दहा वर्ष मी शिवडी विधानसभेत नगरसेवक म्हणून काम करत होतो. नगरसेवक पदावर उतरल्यानंतर जनसेवा करत होतो आणि आज हा माझ्या आयुष्यातला पुनश्च एकदा जो आपल्या महाराष्ट्राचे लाडके सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, आमचे मुख्य नेते, त्यांनी मला जी संधी दिलेली आहे त्यांचे मनापासून आभार. आणि तुमच्या माध्यमातून ज्यापर्यंत माझा हे ब- शब्द जातील त्यांनाही खूप शुभेच्छा. आणि येणाऱ्या महा महानगरपालिका, इतर अ, ठाणे, कल्याण, डोंबिवली, महाराष्ट्रात विविध अ, शहरांमध्ये महानगरपालिका इतर अ, निवडणुका आहेत, त्या त्या सगळ्या मतदारांना माझी विनंती की मतदान करा आणि मतदानातला विकासाची गंगा तयार करा. अशा पद्धतीने जर का आपण सगळ्यांनी विचार केला तर महाराष्ट्राची विकास गती बुलेट ट्रेन पेक्षा पण जास्त असेल. आणि आजचा जो दिवस तुम्ही मला विचारला तो हा माझ्या आयुष्यातला एक अविस्मरणीय दिस दिवस आहे आणि ह्याचं श्रेय, हा दिवसाचा आनंद देण्याचं श्रेय मी संपूर्ण बाळासाहेबांची शिवसेना, एक मुख्य नेते एकनाथभाई शिंदे आणि तमाम नेतेगण, आमदार, खासदार, इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक यांना समर्पित करतो. बघा, प्रभागातल्या समस्या पूर्ण झाल्या नाहीत हे त्रिवार सत्य ही जनता बघते आणि जनतेला त्याच्यातनं परिवर्तन हवं आहे. आणि मी ह्या जनतेला वचन देऊ इच्छि- इच्छितो, आश्वासन नाही, आश्वासन भूलथापांना बळी पडलं जाते, पण मी वचन आहे की मी एका वर्षामध्ये स्वच्छता, इतर सांडपाणी, पाण्याचे प्रश्न या दोनशे सहा मधल्या अ, नागरिकांना, जनतेला जो त्रासदायक आहे त्याच्यातनं मुक्त केल्याशिवाय शांत बसणार नाही.